नमस्कार, मी मोनिका आणि पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये मी स्वागत करते. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मी संक्रांत स्पेशल एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण जे माझ्या मित्रमैत्रिणींनी जे उखाणे तयार केलेले आहेत किंवा जे त्यांनी उखाणे म्हटले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ते उखाणे पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर सगळ्यात सुरुवातीला मीच एक उखाणा घेते. नवीन वर्षात पूर्ण होत सर्वांच्या इच्छा, हेमंतरावांचं नाव घेते, सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
तिळागुळाच्या भेटी झाली स्नेहाची दाटी, तिळागुळाच्या भेटी झाली स्नेहाची दाटी, संक्रांतीचा वसा घेते सतीशरावांसाठी.
मकर संक्रांतीच्या वेळी केली गुळाची पोळी, कृष्णारावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी.
नमस्कार सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांत स्पेशल माझा उखाणा आहे, काकवीपासून बनवतात गुळ, काकवीपासून बनवतात गुळ, सुधीर रावांचं नाव घेऊन वाटते तिळगुळ.
तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, अभयरावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण.
तिळगुळ आणि लाडूने तोंड करूया गोड, तिळगुळ आणि लाडूने तोंड करूया गोड, गुरुदत्तरावांना अशीच राहू दे दोन्ही परिवारांची ओढ.
रुसलेल्या राधाला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधाला कृष्ण म्हणतो हास, विशालरावांचं नाव घेते मकर संक्रांत दिवशी खास.
आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचे वाण, आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचे वाण, गुरुदत्तराव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण.
जीवनाच्या करंजीत सुखाचे सारण, सुमित्रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण.
गुळाने येते तिळाला गोडी, उत्तमरावांचे नाव घेते आवडली का आमची जोडी.
मकर संक्रांतीच्या दिवशी केली तिळगुळाची वाडी, दत्ताराम शेठचे नाव घेते घ्या मला नवी साडी.
महालक्ष्मी देवीला घालते अलंकाराचा साज, राजेंद्र रावांचं नाव घेते संक्रांत आहे आज.
मोत्याची माळ सोन्याचा साज, मोहनरावांचं नाव घेते संक्रांत आहे आज.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, विनोदरावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
मंगल माते मंगल देवी नमन करते तुला, विवेकरावांचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला, द्वारकारावांचे नाव घ्यायचे सौभाग्य लाभले मला.
योगेशरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा वा.
मोगऱ्याच्या झाडाला छोटीशी कळी, दीपकरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
चांदीची कळशी साखरेने घासली, आनंदरावांचं नाव घेते राधाकृष्ण हसले.
वा वा वा.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, पोपटरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, सचिनरावांचं नाव घेते मोनिकाचं मान राखून. आकाशातून विमान जाते फास्ट, सूरजरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
चांदीच्या ताटात पंचरंगी वाटी, जयसिंगराव पती सौभाग्यवती.
तर कसे वाटले उखाणे? जर तुम्हालाही कुठला नवीन उखाणा जर आठवत असेल तर तो तुम्ही कमेंटद्वारे मला सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.